माझा मुलगा असा होता की तो एकट्याला म्हणजे एकट्याला नाही, त्याने चार जणांना असं तो मारल असा माझा मुलगा होता. पण त्याला सगळ्यांनी मिळून असं प्लॅन करून त्याला फसवलेलं आहे असं मला म्हणायचं. मला असं वाटतं की माझ्या मुलाने ज्याचा खून केलाय ना त्याला फाशी व्हावी आणि इतर कोणीही केले ना त्यांना सुद्धा म्हणजे त्यांनी अटक करावं आणि त्यांना सुद्धा जन्मठेपेची शिक्षा द्यावी अशी मला वाटते. आणि लवकर लवकर लवकरात लवकर याचा तपास व्हावा असं मला वाटतं.
नमस्कार, मी गौतम भंडारे, बंडखोर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी विक्रम गायकवाड यांनी आंतरजाती विवाह विवाह केल्यामुळे त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. तत्पूर्वी त्याच दिवशी अ, विक्रम गायकवाड याला त्यांच्या मित्राकडून समजले होते की त्याचा अ, कार्यक्रम करणार आहे. ही बाब त्यांनी त्यांचे चुलते अ, नाव काय? विठ विठ्ठल गायकवाड यांना फोनवरून सांगितली होती. त्यानंतर कामावरून घरी आल्यानंतर दोघांनी चर्चा करून अ, विठ्ठल गायकवाड हे पोलीस स्टेशनला गेले. मात्र अ, मखरे हवालदार पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी कल्पना दिल्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करता येईल हा विचार करून ते माघारी आले. पण विक्रम गायकवाड त्या रात्री जिमला गेले, ते परत आलेच नाहीत. तर त्या रात्री नेमकं काय घडलं हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
विक्रम नेहमीप्रमाणे जिमला गेला असता त्याच्यानंतर मी त्याला जाताना बघितलं होतं. साडेदहा दहा वाजून पन्नास मिनिट मी आम्ही त्यांना वारंवार नंतरनी दहाच्या दरम्यान फोन केला की घरी जेवायला येण्यासाठी, परंतु फोन काय त्यांनी उचलला नाही. दहा पन्नासला जो फोन उचलला तो मार्केट यार्ड गुलटेकडीमधून एक बोरवरून जी तरकारी वाहतूक करणारी गाडी आहे त्या गाडीत त्याचा फोन होता आणि त्या ड्रायव्हरने उचलला. तो बोलला की माझ्या गाडीमध्ये कॅरेट खाली करताना हा मला फोन सापडलेला आहे, हा फोन कोणाचा आहे मला माहीत नाही, तर ह्या फोनवरती विमल किंवा रक्ताचे डाग आहेत. मग आम्ही घाबरलो आणि पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. पोलीस स्टेशनकडे गेल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जे त्यावेळी तिथं जे पोलीस होते यांना सांगितलं की असं असं फोनचा मार्केट यार्ड गुलटेकडीमध्ये आहे. मग पोलिसांनी परत संदर्भ त्या ड्रायव्हरशी संपर्क केला असता ड्रायव्हरांनी सांगितलं जो आम्हाला वृत्तांत सांगितला होता तोच सांगितला. आणि मी नऊ वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान यादव पेट्रोल पंप भोर येथे मी डिझेल भरलं होतं. तर त्या ठिकाणी माझ्या मागे एक थार गाडी आली होती असं त्यांनी ड्रायव्हरांनी ड्रायव्हर त्या ड्रायव्हरांनी पोलिसांना सांगितलं. मग पोलिसांनी आम्ही येऊन यादव पेट्रोल पंप येथे C C T V footage check करण्याचा प्रयत्न केला तर तिथलं खोदाईचं काम चालू असल्यामुळं रिनोव्हेशनचं त्यांच्या तिथले सी सी टी व्ही बंद होते. मग आम्ही जो शिवाजी महाराज पुतळा चौपाटी येथे जे सी सी टी व्ही तिथं जाऊन चेक केलं. आम्ही वारंवार अर्धा तास एक अर्धा पाऊण तासाचं सगळे C C T V check केले तर फक्त आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी जी आमची गाडी वेनवडीकडे जात आहे पोलीस स्टेशनच्या दिशेने, त्या फक्त गाडी जाताना दिसते, ती येताना कुठेही दिसत नाही आहे. मग आम्ही परत पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला परत गेल्यानंतर आम्ही एफ आय आरची लिह लिहिणारच होतो. इतक्यात तिथे चव्हाण म्हणून पोलीस अधिकारी आले आणि ते म्हणले की क प्रकार काय झालेला आहे, तर त्यांना सांगितलं आमच्या पुतण्याच्या गाडीचं असं असं आहे. तर ते म्हणले मला आमच्या खबऱ्यांकडून असं कळलेलं आहे की मुलांची भांडणं झालेली आहेत आणि कॅनलच्या तिकडे आपण जाऊन प्रत्यक्ष जरा चेक करूया म्हणून आम्ही सं सर्वजण आम्ही तिकडं नि जाण्यास निघालो. दोन गाड्या पोलिसांनी काढल्या. एका गाडीमध्ये मी आणि माझा पुतण्या आम्ही दोघंजणं बसलो होतो. दुसऱ्या गाडीमध्ये पोलीस पथक बसलो होतं आणि निघालो असता तेथील जाताना कोंबर्डी फाट्यावरच्या डाव्या साईडच्या पट्टीवरती त्यांनी गाडीचं गाड्या लागल्या होत्या. तिथं बघितलं की इथं गाडी आहे का, तर तिथं गाडी नव्हती. मग आम्हाला त्यांनी तिथून पुढे जाण्यास सांगितलं की गाडीत बसा आणि दोन्ही तर दुतर्फा गाडी आहे का बघा तुमची. आणि ते दुसऱ्या मार्गावरती गेले. दुसऱ्या मार्गावरती गेले असता आम्ही दहा किलोमीटर पुढे गेल्यानंतर परत त्यांचा फोन आला आणि म्हणले की गाडी सापडली या, तुम्ही या म्हणून. तर गाडी सापडली तुम्ही या म्हटल्यानंतर या पोलिसांनी परत गाडी आमची परत आणून त्या ठिकाणावरती घेऊन गेले. त्या घेऊन गेल्यानंतर आम्ही बघितलं तर आमची गाडी तिथेच होती. परंतु गाडीचा दरवाजा उघडून आम्ही विक्रमला हाका मारू लागलो असता आम्हाला काही कुठल्या पद्धतीचा प्रतिसाद आला नाही. गाडीत काही विक्रम नव्हता कोण, गाडीमध्ये फक्त विक्रमची जिमची बॅग होती. मग तिथून आम्ही त्यांना विचारलं की चव्हाण पी एस कुठे गेले अधिकारी, तर ते म्हणले इथून कोण आरोपी गेले त्यांच्या मागे ते पळत गेलेले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आम्ही तिथं जरा हक्काबक्का झालो. आमचा जरा जीव घाबरला पूर्णपणे. आम्ही इकडं तिकडं बघितल्यानंतर पोलिसांना पोलिसांनी आम्हाला कॅनलच्या दिशेने मार्ग हे करायला लावला. आम्ही त्या कॅनलमध्ये जाणारी जी पायवाट होती त्या पाय तिथून आम्ही उतरलो. खाली उतरलो तर पुढं बघितलं कॅनलच्या पात्राच्या पलीकडच्या साईडला ख असे तिथं काळं फडकं दिसल्यागत झालं. आम्ही तिथं जवळ जाऊन बघितलं तर तो आमचा पुतण्या तिथंच होता.
आणि आम्हाला तिथून पुढं काय राहवलंच नाही. आम्ही हाका मारले, त्याला प्रतिसाद काही दिला नाही. असे चिखलाच्या अवस्थेत पोरगा पडलेला बघितल्यानंतर आम्ही त्याला उचलून व वरती घे वरती घेऊन आलो.
ते विक्रम गायकवाड यांच्यावर बावीस वार केलेले आहेत आणि त्याच रात्री जो आरोपी आहे तो सरेंडर होतो. तर याच्या पाठीमागे त्या मुलीचे भाऊ नातेवाईक असतील असे आपल्याला वाटते का?
आता तोच शोध पोलिसांनी घेणं गरजेचं आहे की त्याच्याबरोबर कोण होतं ती. आम्ही पोलिसांना हेच वारंवार सांगतोय की हे पूर्णपणे ऑनर किलिंग आणि पूर्णपणे प्लॅनबद्ध केलेला खून आहे. तरी पोलिसांचं मत असं आहे की तो फक्त दोघांच्या दोघांच्यातच भांडण झालेलं आहे. परंतु एकटा माणूस कधीही जवळजवळ आज वीस एक वार तो करू शकत नाही आणि दोघांच्या वीस एक वार जर करायचे असतील आणि आमच्या विक्रमचं शरीरयष्टी देहयष्टी पाहता एकटा माणूस त्याला मारू शकत नाही. तरीसुद्धा जर पोलिसांचं आम्हाला वारंवार हेच सांगतायत, म्हणजे त्यांनी जो तपास आहे तो त्यांच्या जे फ्रेम बनवलेली आहे त्या फ्रेमनुसारच त्यांचा तपास चालू आहे. ते फ्रेमच्या बाहेर जाऊन कुठल्याही पद्धतीचा तपास करतच नाही आहेत. तर आमची मागणी हीच आहे की हा तपास जो आहे निपक्षपाती आणि पुन्हा नव्याने जो फेरपुरवणी दिलेली आहे त्या पद्धतीने तपास व्हावा. तो तपास व्हिडिओ कॅमेऱ्यानुसारच व्हावा आणि आरोपी जो आहे त्या आरोपीच्या घरातल्या लोकांची जर नार्को टेस्ट जर झाली तर त्याच्यातून हे सगळं सत्य बाहेर येईल. कारण आप मुलाचा जो आमच्या खून आहे तो मुलगा इथून साडेआठला गेला, त्याचा फोन दहा पन्नासला पुण्यात सापडतो. म्हणजे हे एकशे चाळीस मिनटं जे आहेत त्या एकशे चाळीस मिनटात झालेलं आहे. जर फोन पुण्याला जाण्यासाठी साठ सत्तर मिनटं धरली तर फक्त ह्या एका तासातच खून झालेला आहे. म्हणजे थोडक्यात आठ चाळीस ते नऊ चाळीस या वेळेतच हा सगळा प्रकार झालेला आहे. आणि त्याच्यातून जर आरोपी तीनच्या दरम्यान जर पोलीस स्टेशनला येत असेल तर आरोपींनी हे सगळे पुरावे नष्ट करण्यासाठी सगळं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या घरातील लोकांची त्यांच्या एरियातून कुणाला कुणाला फोन त्यावेळी बाहेर गेलेत, कोणत्या वकिलांशी त्यांचं सं स संगनमत झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी जो प्लॅन हा उघड पोलिसांनी करावा अशी आमची मागणी आहे.
तुमच्या जबाबापूर्वीच त्या मुलीचे जबाब पोलिसांनी घेतले. या जबाबावरून जे चव्हाण पोलीस अधिकारी आहेत ते या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करतात का? कारण बऱ्याच पेपरला बातमी आलेली आहे की हा जो वाद आहे तो पैशातून झालेला आहे. तर जाणीवपूर्वक ऑनर किलिंगकडून लक्ष भरकटवण्या भरकटवण्यासाठी हे पोलिसामार्फतच चुकीचे प्र पसरवले जात आहे का?
शंभर टक्के तसंच आहे, कारण पैसे हे आरोपीसुद्धा चांगल्या श्रीमंत घरातला आहे आणि आमचा मुलगासुद्धा चांगल्या घरातला आहे. तर हे जे गणित आहेत हे पैसे हे या गोष्टींसाठी कारण असूच शकत नाही, कारण पैशासाठी माणूस एक दोन का मा कानाखाली मारेल किंवा दोघांची भांडणं होतील, पण वीस वीस वार जर करायचे असतील तर त्याच्यासाठी मनात वैयक्तिक ईर्ष्याच असली पाहिजेत आणि त्या वैयक्तिक ईर्ष्येपोटी हे त्यांनी लोकां इतर लोकांना बोलवूनच केलेलं काम आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी आमचं वारंवार हेच मत आहे की पोलिसांनी ह्या सर्व गोष्टींच्या तडीस जाऊन जो झालेला काय प्रकार आहे ह्या प्रकाराची पूर्ण चौकशी करून ह्यामध्ये कोणालाही वाचवू नये आणि कोणालाही यामध्ये प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नये. जे सत्य आहे ते जनतेसमोर आणावं, आमच्यासमोर आणावं, हीच आमची प्राथ प्राथमिक आणि शेवटची मागणी आहे.
या प्रकरणाचा एस आय टी तपास सुरू आहे, तो योग्य दिशेने चालला आहे की तोही भरकटवला जातोय?
आम्ही ज्यावेळी पुण्याच्या एस पी साहेबांना भेटलो होतो त्यावेळी एस पी साहेब म्हणले होते की माझ्या अखत्यारीत दो दोन डी वाय एस पीच्या अंडर मी ह्या तपासाचं सगळं लक्ष केंद्रित करीन आणि मी माझ्याकडून ह्या सगळ्या गोष्टींचं रोजच्या रोज अपडेट घेत जाईल. परंतु जी त्यांनी जी एस आय टीची आता आम्हाला जी हे दिलेली आहे ती एका पी आयच्या अंडर केलेली आहे आणि जो आत्ता तपास अधिकारी आपला आहे, जे आपले आहेत, जे तप तपास अधिकारी जे आहेत त्यांच्या अंडरच ती फक्त खालच्या लोकांची कमिटी माहिती पस हे एक हे बनवलेलं आहे, पथक बनवलेलं आहे. तर ह्या पथकाशी आमची सहमती नाही आहे. त्याच्यासाठी सक्षम अधिकारी आणि नव्यानेच जी आमची फेर आर फेरपुरवणी जी दिलेली आहे जी एफ आय आरची, त्याच्यानुसार हे सर्व माहिती घ्यावी आणि त्यानुसार तपास परत सुरुवात करावा आणि त्याच्यातून सगळं सत्य बाहेर आणावं आणि त्याच्यासाठी चांगला सक्षम अधिकारी आणि प्रामाणिक अधिकारी नेमावा, हीच आमची महत्त्वाची मागणी आहे.
काल रामदास आठवले साहेब या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्याशी आपली काय बातचीत झाली आणि त्यांनी पोलीस प्रशासनाला काय आदेश दिले आहेत का?
आठवले साहेबांना आम्ही हेच सांगितलं की हा जो खून आहे हा खून करणं एका माणसाचं काम नाही आहे आणि ह्याच्यामध्ये इतर लोकंसुद्धा आहेत आणि त्याच्यासाठी निपक्षपाती चौकशी करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची एस आय टी नेमावी. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलून घेतो आणि ह्यावरती तुम्हाला नवीन पद्धतीचे चांगल्या पद्धतीची एस आय टी आणि चांगल्या पद्धतीचा अधिकारी देण्यासाठी त्यांनी आम्हाला हे केलेलं आहे, आश्वासित केलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला देणार आहेत ते करून.
आता या प्रकरणी आपण कोणाकोणाला भेटला आणि कोणाकोणाशी पत्रव्यवहार केला आहे आणि आपली प्रमुख मागण्या काय असतील?
आम्ही पुणे पोलीस आयुक्तालय म्हणजे जे एस पी ऑफिस हे पाषाणला ह्या ठिकाणी ऑलरेडी आम्ही अठरा तारखेला आमचं पत्र दिलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये एस आय टीची सक्षम अधिकाऱ्यांच्या एस आय टीची स्थापना करावी आणि हे जे प्रकार आहे हा प्रकार जो एका साईडने भरकटवला जातो आहे त्या पद्धतीकडून न जाता आमच्या जी फेरपुरवणी अर्ज दिलेला आहे एफ आय आरचा त्याच्याप्रमाणे करावा आणि ह्याच्यातून आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब जनतेला आम्हाला न्याय द्यावा आणि ह्या एक चांगल्या पद्धतीचा उच्चांक ह्या सरकारने मांडावा की कुठल्याही दीनदलित गरीब लोकांवरती कुठल्याही पद्धतीचा ह्या राज्यात अत्याचार होत नाही, ह्या पद्धतीचं एक उदाहरण जनतेसमोर ठेवावं अशी आमची मागणी आहे.
आंबेडकरी चळवळीतले नेते मंडळी, कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत का आणि आपल्याला आपल्याला भेटून त्यांनी काय आश्वासन दिले आणि काय पाठपुरावा केला?
पूर्ण पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे सातारा, साताऱ्याच्या बाहेरचे देखील सर्व आंबेडकरी समाज हा आमच्याबरोबरच आहे. अठरा तारखेच्या मोर्चात इतर पुण्यातून खूप मोठ्या संघटना, वाडेकर साहेब असतील, देंडे साहेब असतील, डंबाळे साहेब असतील, आमदार गायकवाड साहेब असतील, प्रवीण ओवाळजी आमच्या ब हवेलीचे अध्यक्ष असतील, आठवले असतील, ह्या सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि ह्या सर्वांच्या सहकार्यावरतीच आमचा जो मूक मोर्चा जो दाख दाख घेतलेला आहे आम्ही मंगळवारी, हा मूक मोर्चाच्यानुसार सर्व गोष्टींचं हे पोलीस प्रशासनाला आम्ही इथल्या प्रशासनिक प्रशासित अधिकाऱ्यांना आम्ही हे सगळं पत्र देऊन ह्याची एक सक्षम चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे शासनाने आमच्या मागणीचा विचार करावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा एवढीच आमची मागणी आहे.
विक्रम गायकवाड यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झालेली आहे, हे पैशातून हत्या झालेली नाही, हे त्यांच्यावर झालेल्या वारावरून स्पष्ट दिसते. कारण ज्या पद्धतीचे वार झालेले आहेत त्यावरून त्या आरोपीच्या मनामध्ये कमालीचा द्वेष भरलेला आहे किंवा ज्यांनी कुणी हे षडयंत्र रचलेलं आहे ते त्या आरोपीला या त्यांनी रणनीती ठरवून त्यांनी सगळं व्यूहरचना आखून केलेलं आहे, हे प्रथमदर्शनी दिसते. विक्रम गायकवाड हे जे प्रकरण घडलेले आहे ते काही काही वर्षापूर्वी सैराट चित्रपट आला होता, त्या पद्धतीचाच हा प्रकार झालेला आहे. या प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी समूह विक्रम गायकवाडला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करतील, एवढेच.